नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलो आहोत आणि आपण गिर गायची पूर्णपणे आज माहिती घेणार आहोत. गणेश भाऊ, तुमची ओळख सांगा गणेश भाऊ.
मी गणेश घुसळे, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर.
हा, तर आठवड्याला गाय किती असतात आपल्याकडे?
आठवड्याला वीस ते पंचवीस गाई येतात आपल्याकडे.
आज किती आहेत सगळ्या?
आज सगळ्या तसं पंचवीस गाई आहेत, पण काही सेल झालेल्या आहेत त्यातल्या.
काय विक्री झाले?
हो, काही विक्री झालेल्या, पण साईडला बांधल्यात.
हा,
आणि एक तेरा ते चौदा गाई शिल्लक आहेत. आता काल आलेली गाडी नवीन गाडी बांधल्यात.
पाहता मित्रांनो, एवढ्या गाय शिल्लक आहेत. आपणास खरेदी करायची असेल तर प्रत्येक गायची माहिती घेऊ आज आपण. गणेश शेठ, आता कोणती गाय घेत आहे? गणेश सर, काय सांगितलं हिचं?
बोला. तिचे सांगायला ऐंशी हजार रुपये आहेत.
सांगायला ऐंशी हजार. व्यवहारात बसल्या व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो, सोळा लिटर दूध पिळलेलं आहे तिला. हो, कमी होईल. एकदम शांत स्वभावाची आहे. अजून जाणायला एक दहा बारा दिवस बाकी आहेत तिला.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
आणि एकदम शांत आहे.
खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर आहे.
वशिंड बिशिंड एकदम तिचं म्हणजे महादेवाच्या पिंडीवणी वशिंड आहे तिचं.
हा हा दुधाचं काय होईल?
दुधाचं सोळा लिटर पिळलेली तिला.
पूर्ण गॅरंटी देत आहे.
चौदाला बांधू आपण.
आणि फायनल किंमत काय होईल?
फायनल किंमत तिची एकाहत्तर हजार रुपये होईल.
एकाहत्तर हजार रुपये.
हो, फायनल.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे.
ही बघा, एकदम गरीब, कसे बी बसा.
अशा शांत स्वरूपाची. दुधाचं काय म्हणले?
दुधा चौदा लिटर गॅरंटी तिची.
फुल गॅरंटी देत आहे.
हो, फुल गॅरंटी.
पाहताय मित्रांनो, अशी गाय खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
चल.
पूर्णतः खात्री देतात ते दुधाची, अंगाची आणि सडाची.
हो, अंगाची साडाची.
मित्रांनो, हे दोन नंबरची गाय आहे. गणेश सर, काय होईल हिचं?
हिचे सांगायला सत्तर हजार रुपये सांगतोय,
हम्म
व्यवहारात कमी करू.
व्यवहारात कमी करताना
हो, एकदम शांत स्वभावाची. इकडून येऊन दाखव. एकदम शांत आहे गाई. चौदा लिटर दूध पिळायला गेला, एक दोन दिवसात खाली होईल.
चौदा लिटरची गॅरंटी देत आहे.
हो,
काय होईल फायनल?
हिचे फायनल साठ हजार रुपये होतील.
साठ हजार रुपये सांगताय का?
हो,
पाहता मित्रांनो, हिचे साठ हजार रुपये सांगतात. किती वेताची आहे?
दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे का?
हो,
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मित्रांनो, ही तीन नंबरची गाय आहे. गणेश सर, काय सांगितलं हिचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगितले.
पासष्ट हजार सांगितले.
हो, तिसऱ्या वेताला गाई आहे.
हा,
हिला बी चौदा लिटर दूध पिळलेलं आहे.
चौदा लिटर पिळलेले, पूर्ण गॅरंटी देत आहे.
हो हो, बारा लिटरची गॅरंटी हिला.
बारा लिटरची गॅरंटी देत आहे.
हो, दोन लिटर कमी सांगतो आपण, गॅरंटी द्यायची म्हणून.
पाहताय मित्रांनो, यांच्याकडे शांत स्वभावाच्या गायी असतात.
आणि एकदम शांत स्वभावाच्या गाई,
पाहताय, अशा पद्धतीने कासत हा काशीत हात घालून देतात.
लात मारणार नाही, काय नाही. दूध काढून द्यायची गॅरंटी.
दुधाची पूर्ण गॅरंटी देत आहे.
हो, दूध काढून द्यायची.
किती वेताची ही?
ही तिसऱ्या वेताला आहे गाई.
तिसऱ्या वेताला का?
हो,
काय होईल फायनल?
करू व्यवहारात कमी जास्त करू.
चाल मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अशी शांत स्वभावाची गाय आहे. गणेश सर, हिचं काय होईल? मित्रांनो, ही चार नंबरची गाय आहे. गणेश सर, काय होईल हिचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगितले,
पासष्ट हजार सांगता. व्यवहारात बसल्यावर पन्नास पंचावन्न पर्यंत.
कमी होईल. पन्नास पंचावन्न नाही, पण साठला काहीतरी कमी करून देऊ आपण.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
किंमत सांगतानाच आपण जास्त नाही सांगत.
कमी सांगताय.
हो, कमीच, म्हणजे लांबून गिऱ्हाईक यायचं असतं, त्यांना बी प्रॉब्लेम नको. आल्यानंतर परत म्हणते तर असं.
नाही, काही लोक काय करतात, व्हिडिओ पाहतात आणि चुकीच्या कमेंट करतात की गायच्या किमती एवढ्या नाही, गुजरातला गेल्यावर कमी मिळतील. अशा लोकांना काय सांगतात?
आता बरोबर आहे त्यांचं, पण खात्रीशीर गाई, गायची खात्री बी द्यायची.
हा
परत आम्हाला ट्रान्सपोर्ट खर्च बी लागतो ना आणायला, याचा विचार करून आता
हा मित्रांनो, काही अडचण आली तर पूर्णतः गॅरंटी दिली जाते आणि ते गॅरंटीचे पैसे असतात मित्रांनो ते.
गॅरंटीचे बी. आणि तसं काय एवढं फार फुकट नाही देत कोणी गुजरातला पण.
हम्म
आपला व्यवसाय आपण चार दोन रुपये नफा झाला, चार दोन हजार रुपये तर आपण देऊन टाकतो गाई.
हा पाहता मित्रांनो, व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं, पण विनाकारण चुकीच्या कमेंट करून काहीतरी अर्थाचा अनर्थ करू नका.
आणि एकदम शांत स्वभावाची ही बी. आता याला काय
अशी पूर्ण खात्री द्यावा लागते. तुम्हाला गुजरातला काही कमी रेटमध्ये मिळेल आणि त्यांनी कासत हातच घालून नाही दिला तर काय करताल तुम्ही?
साडाची कोणी जबाबदार राहणार नाही. काहीतरी खोड असल्याशिवाय तुम्हाला स्वस्त काही भेटणार नाही ना. आपला बी माल चांगला असल्यावर आपण जास्त किंमत घेतो ना, असं आहे ना,
हा बरोबर आहे. चांगल्या दराला चांगली किंमत आलीच पाहिजे चांगल्या वस्तूला.
असं आहे.
पाहता मित्रांनो, अशा खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. हिच्या दुधाच काय होईल?
दुधीला चौदा लिटर पिळलेलं आहे, बारा लिटरला बांधून आपण.
हा, बारा लिटर बांधू. किती वेताची आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
चल मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे. पूर्ण खात्रीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मित्रांनो, ही सहाव्या नंबरची गाय आहे. आपणास खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे. गणेश शेठ, काय होईल या गाईचं?
हिचे साठ हजार रुपये सांगितले.
साठ हजार रुपये सांगितले.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल?
हो, कमी होईल दोन चार हजार.
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत व्यवहार करून टाकू हिचा.
मित्रांनो, या अशा पद्धतीचे रेट असतात आणि आपणास खात्रीशीर गाय खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, पूर्णतः शांत स्वभावाची गाय
एकदम शांत स्वभावाची गाई येते आपल्याकडे. गरम गाई आपण घेतच नाही, तिथंच खरेदी खरेदीच करीत.
पाहताय, कसल्याही प्रकारची हालचाल नाही, शांत स्वभावाची गाय आहे. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरे- हा, किती दिवस बाकी आहे तिला?
हिचे पंचावन्न हजार रुपये सांगितले. हिला एक वीस दिवस बाकी आहेत.
वीस दिवस बाकी आहेत.
हो.
काय होईल फायनल?
हिचे पन्नास हजार रुपये फायनल होते.
पन्नास हजार होईल फायनल.
हो, घरगुती दूध खाण्यासाठी दहा लिटर गॅरंटी हिला.
हा, दहा लिटरची गॅरंटी.
हो, पंचावन्न सांगितले, पन्नास फायनल होते.
पंचावन्न हजार फायनल, पन्नास फायनल होईल.
हो.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. स्क्रीनवर नंबर दिलाय आपण. मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि पूर्णतः गॅरंटी दिली जाते यांच्याकडे. या आठव्या नंबरची गाय आहे मित्रांनो. आपणास खरेदी करायची असेल तर किंमत विचारतो. काय किंमत सांगितली मालक? गणेश सर, पन्नास हजार रुपये सांगितले.
हिचे पन्नास हजार रुपये सांगितले.
फायनल काय होईल?
फायनली पंचेचाळीस हजार रुपयाला देऊन टाकू आपण.
पंचेचाळीस हजाराला. दूध
घरगुती दूध खाण्यासाठी आठ ते दहा लिटर दूध देईन.
हा, मी कमी बजेट असणाऱ्या लोकांसाठी गाई आहे.
एकदम शांत स्वभावाची, एकदम शांत स्वभावाची, दहा लिटर आरामशीर दूध देईन.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे.
शेतकरी एखादा आला दूध खाणारा तर अजून बी आपण पंचेचाळीस मधून हजार दोन हजार कमी करून टाकू.
म्हणजे चाळीस बेचाळीस पर्यंत गाई मिळेल.
हो, व्यवहार करून टाकू. कमी बजेटची गाई, एकदम शांत आहे, नाजूक आहे, बारीक पोटाची.
पाहताय मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, आपण दर आठवड्याला गिर गायचे व्हिडिओ टाकतो आणि गणेश सर यांच्याकडे ही पाहता स्पेशलिस्ट असते त्यांच्याकडे, स्पेशल गाय असते त्यांच्याकडे लेडी. दर आठवड्याला अशा पद्धतीचे एक दोन गायी उपलब्ध असतात. गेल्या आठवड्यात एक होती, या आठवड्यात सुद्धा एक आहे आणि त्याच्या आधीच्या आठवड्यात सुद्धा एक गाय त्यांच्याकडे उपलब्ध होती. गणेश सर, काय सांगितलं हिचं?
याचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले,
हा, व्यवहारात बसल्यावर कमी करतात.
कमी करू.
दुधाच काय होईल हिचं?
दूध बारा लिटर गॅरंटी आहे.
बारा लिटरची गॅरंटी देत आहे.
हो, एकदम शांत,
म्हणजे अशी शांत स्वभावाची गाय आहे.
एकदम शांत आहे.
आपल्याकडे दर आठवड्याला एक तरी गाय अशी असतीच.
हो, पुढच्या आठ पुढच्या ट्रिपमध्ये आपल्याकडे एक काळी कपिल येणार आहे.
काळी कपिला येणार आहे.
हो, कॉन्क्रेजमध्ये आपण तिचा व्हिडिओ बनवू पुढच्या ह्याच्यात.
चालतंय. मित्रांनो, तुम्हाला काळी कपिला गाय कांक्रेजमध्ये खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर सुद्धा आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल. गणेश सर, फायनल काय होईल हिचं?
हिचे फाय फायनल फायनल पासष्ट हजार रुपयाला देऊन टाकू आपण.
पासष्ट हजाराला. ओके.
हो, एखादा शौकीन आला लिहिले तिचा पाच हजार रुपयाला देऊन टाकू.
हा,
दहा ते बारा दिवस जाण्याला टाईम आहे. सड पारंबी जी जी झाली तिथं गरीब शांतपणा आहे एकदम.
पाहताय मित्रांनो, इतक्या शांत स्वभावाच्या गायी तुम्हाला कवचित मिळतील. अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दुधाच काय राहील म्हणले?
दूध बारा लिटर.
बारा लिटरची बांधून गॅरंटी.
हो,
ओके.
एकदम शांत. अजून दहा बारा दिवस टाइम आहे जाणायला,
दहा ते पंधरा दिवस टाइम आहे.
टाइम आहे अजून.
काय होईल हिचं?
याला बारा लिटर पिळलेली आहे. तिचे पासष्ट हजार रुपये सांगतोय.
हा, पासष्ट हजार सांगताय,
हो, साठचे एक दोन कमी व्यवहार होऊन जाईल.
पंचावन्न पर्यंत होईल.
हो, पंचावन्न पर्यंत देऊन टाकू.
चालतंय मित्रांनो, अशा पद्धतीच्या टॉपच्या गाई खरेदी करायच्या असतील आपणास तर पूर्णतः गॅरंटीच्या तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
एकदम दूध बीत काढायची आपण गॅरंटी देणार. लाथ.
दुधाची गॅरंटी देत आहे दहा लिटरची.
हो हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पंचावन्न हजार तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. किती वेताची आहे पाहताय मित्रांनो, दर आठवड्याला यांच्याकडे एवढ्या गायी उपलब्ध असतात.
दुसऱ्या वेताला आहे.
पाहताय, काही गायी विक्री झाल्यात.
आता हे रात्री काल आलेला स्टॉक आहे लेटेस्ट.
हा
हे कालच्या का- मागच्या व्हिडिओ मधल्या दिलेले आहेत. आपण आराम करून गाय भरून देतो.
हा
जरी विक्री झाल्या तरी दोन दिवस आराम देतो आपण गायला.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा स्टॉक यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि गेल्या आठवड्यात जे आपण व्हिडिओ काढले होते ते पूर्णतः गायी सगळ्या विक्री झालेल्या आहेत. गेल्या आठवड्यात जे काही व्हिडिओ काढले होते त्या गायी पूर्णतः विक्री झालेल्या आहेत. तुम्हाला या अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. पूर्णतः खात्रीच्या गायी यांच्याकडे उपलब्ध असतात. पाहता, या गेल्या आठवड्यात आपण व्हिडिओ काढलेले या गायी विक्री झालेल्या आहेत पूर्ण. त्यांच्याकडे किती गाडी आहेत अजून?
अजून परवा दिवशी एक गाडी येईल.
परवा दिवशी.
हो.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी या आणि अशा पद्धतीच्या गायी खरेदी करा. पाहता मित्रांनो, या सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.